शिर्डी म्हटलं की पहिल्यांदा गोष्ट आठवते ती म्हणजे साईबाबा. जगभरातील भाविकांचं श्रद्धास्थान असलेले शिर्डीचे साईबाबा. आज आपण पाहणार आहोत शिर्डी या विधानसभा मतदारसंघाबद्दल. दोन हजार एकोणीस मध्ये शिर्डी हा विधानसभा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा. शिर्डी हा विधानसभा मतदारसंघ हा राधाकृष्ण विखे पाटील यांचा बालेकिल्ला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यांचे पुत्र सुजय विखे पाटील यांच्या लोकसभा निवडणुकीनंतर दोन हजार एकोणीस मध्ये भाजप या पक्षात प्रवेश केला. राधाकृष्ण विखे पाटील यांनी भाजप पक्षात प्रवेश का केला याचा इतिहास तर सर्वांना माहीतच आहे. चला तर पाहूया शिर्डी या विधानसभा मतदारसंघामध्ये यांचा इतिहास कसा आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पासून ते आजपर्यंत राधाकृष्ण विखे पाटील यांनी शिर्डी या विधानसभा मतदारसंघात विजय मिळवला असून पाच निवडणुकापैकी एकदाच दोन हजार नऊ साली विखेंच्या मताधिक्य कमी झाले होते. राधाकृष्ण विखे पाटील यांनी आजवर प्रथम काँग्रेस, शिवसेना, परत काँग्रेस आणि आता दोन हजार एकोणीस नंतर भाजप असा राजकीय प्रवास केलेला आहे. परंतु यांच्या या राजकीय प्रवासाचा परिणाम यांच्या मतावर कधीच झाला नाही. कारण राधाकृष्ण विखे पाटील कोणत्याही पक्षात असू द्या, शिर्डीकरांना त्याचा फरक पडत नव्हता. शिर्डीकरांचा एकच ठरलेलं होतं, राधाकृष्ण विखे पाटील कोणत्याही पक्षात जाऊ आम्ही मत देणार ते फक्त त्यांनाच. त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील यांची शिर्डी या विधानसभा मतदारसंघावर वर्चस्व टिकून होतं. परंतु नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे बाळासाहेब वाकचौरे यांनी महायुतीचे सदाशिव लोखंडे यांचा तब्बल पन्नास हजार लीडने पराभव केलेला आहे. त्यामुळे आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये राधाकृष्ण विखे यांच्या मतावरती काही परिणाम होणार का, असा प्रश्न आता सर्वांनाच पडू लागलाय. चला तर पाहूया येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शिर्डी या विधानसभा मतदारसंघामध्ये नक्की काय चालू आहे. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर satta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. शिर्डी विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे दोनशे अठरा. शिर्डी मतदारसंघात अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील आश्वी महसूल मंडळ आणि राहता तालुक्यातील राहता, राजुरी, लोणी ही महसूल मंडळी आणि शिर्डी व राहता पिंपळा नगरपालिकेचा समावेश होतो. शिर्डी हा विधानसभा मतदारसंघ शिर्डी लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे राधाकृष्ण विखे पाटील हे शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव पासून शिर्डी येथे फक्त आणि फक्त राधाकृष्ण विखे पाटील हेच निवडून येत आहेत. मतदारसंघातील बहुतांश गावात विखे विरोधक नसल्याने विखे समर्थक दोन गटातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका गेल्या काही वर्षापासून लढल्या गेल्या. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत देशात व राज्यात मोदी लाट असतानाही राधाकृष्ण विखे पाटील काँग्रेसच्या तिकिटावर पंच्याहत्तर हजार मतांनी विजयी झाले होते. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीआधीच विखे पाटलांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपची वाट धरली. त्यांच्या या अशा निर्णयाने जिल्ह्याच्या राजकारणात मोठ्या प्रमाणात बदल झालेले दिसले, कारण आघाडीच्या काळातही विखे पाटील यांच्याकडे अनेक महत्त्वाच्या खात्यांचा कारभार होता.
तरी देखील राधाकृष्ण विखे पाटील हे आपल्या मुलाच्या राजकीय करिअरसाठी भाजप पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये नक्की काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेलं होतं. परंतु चिन्ह बदलूनही भाजपच्या तिकिटावर काँग्रेसच्या सुरेश थोरात यांचा तब्बल एकोणसत्तर हजाराच्या लीडने दारुण पराभव केला गेला. यानंतर शिंदे फडणवीस सरकार सत्तेत आल्यानंतर विखे पाटील यांना महसूल खात्याचा कारभार देण्यात आला. परंतु नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अहमदनगर मतदारसंघामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र सुजय विखे यांचा पराभव निलेश लंके यांनी केलेला आहे. तसं पाहायला गेलं तर विखे घराणं ही राजकारणातील खूप मजबूत घराणं असं मानलं जातं. परंतु नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत विखे घराणं यांच्या विरोधात त्यांचे विरोधक एकत्र आले आणि हे सर्व बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली राजकारण झालं. या सर्व गोष्टीमुळे लोकसभा निवडणुकीत सुजय विखे पाटलांचा पराभव झाला. तसं पाहिलं तर हा निकाल सर्वांना आश्चर्यचकित करणारा होता. त्यामुळे आता सर्वांचे लक्ष लागले आहे ते म्हणजे विखे पाटलांच्या पुत्राचा पराभव झाल्यानंतर आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांचा असलेला बालेकिल्ला शिर्डीत तर वाचू शकतील का? चला तर पाहूया विखे पाटील या घराण्याची सुरुवात राजकारणात कशी झाली. विखे घराण्याची राजकारणाची सुरुवात झाली ती म्हणजे विठ्ठलराव विखे यांच्यापासून. महाराष्ट्र राज्यात पहिला सहकारी साखर कारखाना त्यांनी सुरू केला. त्यानंतर त्यांनी अहमदनगर जिल्ह्यामध्ये व शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये आपला वट तयार केला. विठ्ठलराव विखे यांच्यानंतर राधाकृष्ण विखे आणि आता त्यांचे पुत्र सुजय विखे यांची जोडी अहमदनगर जिल्ह्यावर राजकारण करत होती. प्रवरा नगर सहकारी साखर कारखाना आणि त्यानंतर सुरू झालेल्या संस्थात्मक राजकारणात प्रवास यामुळे शिर्डीत फक्त आणि फक्त विखे असे समीकरण पाहायला भेटत होते. राधाकृष्ण विखे पाटील हे सलग सात टर्म या मतदारसंघात आमदार राहिलेले आहेत. शिर्डी या विधानसभा मतदारसंघामध्ये असे होते, राधाकृष्ण विखे पाटील यांनी पक्ष बदलला किंवा भूमिका बदलली तरी त्यांच्यासोबत एक हक्काचा मतदार नेहमीच कायम त्यांच्यासोबत होता. त्यामुळे विखे पाटील सर्व काही येथे कोणता पक्ष कोणती भूमिका याचा काहीच फरक पडत नव्हता. राधाकृष्ण विखे पाटील यांनी विरोधकांना खूप वेळा आव्हान दिलं, परंतु राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समोर सर्वांचे पत्ते कट झाले. त्यामुळे सर्वजण फेल ठरत होते. त्याचं कारण असं आहे, राधाकृष्ण विखे पाटील यांना स्वतःचा मूळ गाभा खूपच स्ट्रॉंग तयार केलेला आहे. म्हणजे संस्थात्मक राजकारणात जिल्ह्यात विखे पाटलांची बरोबरी कोणीच करू शकत नाही. विखे पाटील यांनी प्रवरा सहकारी साखर कारखाना, मुळा प्रवरा वीज सहकारी संस्था, प्रवरा बँक, प्रवरा फळे व भाजीपाला उत्पादक संस्था, प्रवरा मेडिकल ट्रस्ट, प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था, प्रवरा ग्रामीण नैसर्गिक सामाजिक अध्ययन संस्था, साईबाबा संस्थान आदीच्या विविध पदावर काम करताना उल्लेखनीय काम केलेलं आहे. रशिया, चीन, अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स अशा अनेक देशांचे दौरे करून शेतकऱ्यांसाठी नवनवीन शिक्षणाबाबत अनेक तंत्रज्ञान आणले. राज्यांचे कृषी व पणन मंत्री असताना त्यांनी केलेली कामे राज्याच्या आठवणीत आहेत. काँग्रेसमध्ये असताना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेतेपद त्यांना मिळाले. त्या काळात त्यांनी भाजपवर अनेक प्रश्नांवर टीका केली, परंतु ती अत्यंत अभ्यासूपणे मांडली. प्रशासन आणि राजकारणाचा दांडगा अनुभव असल्याने शिर्डीची जनता त्यांच्या बाजूने नेहमी चांगला कौल देत आली आहे. परंतु आता येणाऱ्या काळामध्ये लोकसभा निवडणुकीत विखे पाटलाचा प्रभाव काहीसा कमी झाल्याचं दिसत आहे.
त्यांच्या बालेकिल्ल्यात असणाऱ्या शिर्डी या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांचा चांगलाच दारुण पराभव झाला पाहायला मिळाला. त्यामुळे आता शिर्डी येथे देखील चित्र बदलल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजेच विखे पिता पुत्रांसाठी हा राजकीय काळ अवघड आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आपण जिंकू असा विश्वास विखे यांना होता, परंतु त्यांचा पराभव झाला. त्यामुळे येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासाठी विचार करायला लावणारी ही बाब आहे. अहमदनगरच्या राजकारणात नवनवीन सत्ता केंद्र तयार होताना दिसत आहे. त्यामुळे विखे पाटलांच्या प्रस्थापित राजकारणाला धक्के लागत आहे. विखे पाटील यांच्या विरोधात सातत्याने वाढ होत गेली आहे. लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभा निवडणुकीत विखे पाटील यांना हरवायचे असा तह धरून बाळासाहेब थोरात यांनी त्यांच्या खांद्यावर नेतृत्व घेतलेलं आहे. तसेच शिर्डी या विधानसभा मतदारसंघातूनच स्थानिक भाजप पदाधिकाऱ्याकडून विखे पाटील यांच्या उमेदवारीला जोराचा विरोध होताना दिसत आहे. कारण भाजपमध्ये असलेले राजेंद्र पिपाडा हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी तशी मागणी पक्षश्रेष्ठींकडे केलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच विखे पाटलांच्या विरोधात शिर्डी या विधानसभा मतदारसंघामध्ये वातावरण आहे. तर शिर्डी हा विधानसभा मतदारसंघ भाजप या पक्षाला गमवायचा नाहीये. त्यामुळे भाजप पक्षामधूनच राधाकृष्ण विखे पाटील यांना विरोध होताना दिसत आहे. शिर्डी या विधानसभा मतदारसंघामध्ये संगमनेर, राहाता, कोपरगाव आणि श्रीरामपूर तालुक्यातील काही गावे एकत्रित येऊन शिर्डी हा विधानसभा मतदारसंघ बनलेला आहे. त्यामध्ये कोपरगाव येथून स्नेहलता कोले ह्या विखे पाटील यांच्या विरोधात गेलेल्या आहेत हे सर्वांनाच माहित आहे. मराठा, माळी, धनगर ही जातीय संख्यांनी राजकीय विधानसभेत मते निर्णायक ठरतात. लोकसभेला या जातीचा सपोर्ट महाविकास आघाडीच्या बाजूने राहिला आहे. तसेच जरांगे हा फॅक्टर देखील महाविकास आघाडीच्या पथ्यावर पडला आहे. तसेच पक्ष फुटीनंतर महाविकास आघाडीत मोठी सहानुभूती मिळालेली दिसत आहे. म्हणजेच एकंदरीत महाविकास आघाडीच्या बाजूने सहानुभूतीचे वातावरण आहे. त्यामुळे या सर्वांचा एकत्रित विचार केला तर राधाकृष्ण विखे पाटील यांना येणारी आगामी विधानसभा निवडणूक वाटते तेवढी सोपी जाणार नाही, हे मात्र निश्चित आहे. तसेच आता राधाकृष्ण विखे पाटील यांना शिर्डीतून भाजप तिकीट देणार का, आणि जरी तिकीट दिलं तरी अंतर्गत असलेल्या राजकारणातील गटबाजीमुळे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मतावर परिणाम होऊ शकतो. तसेच या येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून येथे नेमका कोणता चेहरा उभा राहणार आहे हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, विधानसभा मतदारसंघामध्ये एकंदरीत वातावरण हे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात दिसत आहे. त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील यांना येथे धक्का बसेल का असे तुम्हाला वाटते का? तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, शिर्डी येथे कोण आमदार व्हावा हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आणि हा आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.